काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
खरं तर आपण बघित असाल की केंद्र शासन सगळ्या सरकारमध्ये हस्तक्षेप करत आहे, परंतु गेल्या वेळी दोन वेळी दोन्ही सरकारे भाजपची होती, आज पण भाजपचं सरकार आहे आणि असं असताना केंद्र हस्तक्षेप करत नाही, परंतु या ठिकाणी मराठी माणसांवर अत्याचार हा चालूच आहे आणि त्यामुळे केंद्राने खरंच हस्तक्षेप केला पाहिजे आणि तो करत नसताना आज फक्त काही दिखाऊ मंत्री आज त्या राज्यात जाऊन कर्नाटकात जाऊन आपण महाराष्ट्राच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा, मराठी माणसाच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करतायत, तो पूर्णपणे चुकीचा आहे. आणि निश्चितपणे त्यांच्यात जर हिंमत असेल तर आज संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं संख्याबळ आहे, असं असताना तुम्ही त्या ठिकाणी हा केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे किंवा बेळगाव महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे, यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे, ती तुम्ही घेत नाहीत आणि फक्त मराठी माणसाच्या पाठी असलं तुम्ही दाखवताय. खरं तर अनेक उद्योग गुजरातकडे जात असताना आज तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये दिखावा या ठिकाणी करतायत, तसाच दिखावा कर्नाटकच्या बाबतीत आपण करत आहात असा आमची आरोप आहे. आणि मराठी माणसांच्या पाठीशी शिवसेना पहिल्यापासून होती, 105 हुतात्मेसुद्धा आम्ही त्यावेळी दिलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही शिवसेना मराठी माणसांच्या पाठीशी, बेळगावातल्या कारवारच्या मराठी माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत.